दिने या देशाला एक मुरब्बी मुसद्दी आणि धुरंधर अष्टपैलू व्यक्तिमत्वाचा नेता दिला की जो गेली पन्नास ते पंचावन्न वर्ष झाली भारतीय राजकारणात एका तेजस्वी ताऱ्याप्रमाणे अखंड तळपत आहे ते म्हणजे महाचाणक्य शेतकऱ्याचा जाणता राजा आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब का असल्या कार्यक्रमाच्यासाठी उपस्थित आहे महाराष्ट्राच्या सोया हुलच्या आणि तुमच्या आमच्या सगळ्यांच्या त्या नव्या पिढीचे प्रतिनिधी माझेचे वेदवाळ जयसी मोहिते फाते सोलाफचा वेदार शिंदे आज अगत्याने या ठिकाणी उपस्थित आहेत ते राजे आणि अनिलबाई होळकर દાર શ્રીમંત હુષનસિંહ રાજકારી અધ્યક્ષ અભિજીત ખાટી કબી ગાયપાલ સાઈનાથ અમરરાવ ઉત્સંગ રામકર રાજે નિવાલકર टिल डॉक्टर निकितल देश सतर सुभाष भोसे प्रीप खानके सरद्री सवादी श त्या व्यासपीठा बोलायला मी उभा अनेक वेळेला या ठिकाणी आलो अनेक वेळेला या ठिकाणी बोलून गेलो पंढरपूर या देशाच्या सर्वसामान्य माणसाचं श्रद्धेचं स्थान तस महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि विशेषतः गांधी नेहरू इंदिराजी यशवंतराव चव्हाण यांच्या विचाराला सातत्यानं समर्थन देणारं असं एक शहर आहे अशी ही नगरी आहे स्वातंत्र्याच्या इतिहासात आणि स्वातंत्र्याच्या नंतर नवीन महाराष्ट्र आणि भारत उभं करण्याच्यासाठी ज्यांनी या वसंगाचं प्रतिनिधित्व केलं अशा अनेकांची अठ होते माझ्या ऐकांच्या वेळे होते एकोणीसशे सत्तेचाळीस साली संयुक्त महाराष्ट्राचा वळा होता आणि त्या प्रमाणे बाई राहुल रावाचे अत्यंत प्रभावी वक्ते संघर्ष व्यक्ती असतो या धर्मातून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये गेलं गेले विकासाच्या कामाची दृष्टी असेल आणि शेतकऱ्याच्या जीवनामध्ये परिवर्तन करणारे असे सगळ्यांना वरून राहणारे अण्णा खाती यांची मला ठिकाणी असत होते तर आता देंगे होते श्रीमंत सुधाकरराव फलिचारक होते भारतवंदे होते भारत वाटते होते अनेकांची नावं घेतायची की त्यांनी बंदेशोरच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये विविध क्षेत्रामध्ये काही ना काही योगदान केलं आज आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित झालं प्रश्न भयंकर देशाचा हवं राज्याचा हवं एकेकाचा एक दुष्काळी दिला होता या दिल्यामध्ये सहा वर्ष अनेक म्हणून काम करायची संधी मला आणि मला आठवत त्या सगळ्या काळात पाणी ही समस्या होती एकाहत्तर बहात्तर साली प्रचंड दुष्काळ पाहिजे पाच लाख लोक रोजगार हमीच्या कामावर या जिल्ह्यात काम करतो वाहना असेल करणार असेल शेजारचा तालुका असेल इथे सांगोला असेल कुठेही जा हजारो लोक दुष्काळी कामाला काम करत आहेत हे चित्र या जिल्ह्यामध्ये होत आणि आम्ही लोकांनी ठरवलं होत या जिल्ह्याचा चेहरा वाढलायचा सुरानं आधीच्या नेत्यांनी अत्यंत ओळखची भावना टाकली आणि काही निर्णय घेतले जसा उल्लेख आधीच्या वक्त्यांनी केला उजनी धरण ही संजीवनी होती मला आठवत आहे आज उजनेचे वेगळे फसले जसा उल्लेख या ठिकाणी आधीच्या वक्त्यांनी केला उजनीचं उद्घाटन जेव्हा झालं त्या कार्यक्रमामध्ये हजर होतो ते उद्घाटन झालं यशवंतराव चव्हाणांच्या हस्ते तर पाणी स्वच्छ होते चिंता नव्हती पाण्याचा साठा प्रचंड होता आणि ते धरण बांधले आणि सुरू होणार असते यशवंतराव चव्हाण हे देशाचे नेते होते त्यांना निमंत्रित केलं या उद्घाटनाच्यासाठी आणि मला आठवतं त्यांचं वाचन त्यांनी भाषणामध्ये सांगितलं पांडुरंगाचा उल्लेख करून पांडुरंगा तुझी चंद्रभागा आज आम्ही इच्छा आढळली आज ही आम्ही इच्छा आढळली आणि त्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल की लोकांच्या त्रास राहील पण ते ठरून नाही चंद्रभागा आम्ही आढवली महाराष्ट्राच्या कानाकोफ्यातून उन्हात राहण्याचा विचार न करता दगडा धुंद्याचा विचार न करता विठ्ठलाचं सहन करून वर्ष माझा वारकरी या ठिकाणी येतोय त्याला चिंता वाटते की चंद्रभागेमध्ये त्याला अंबकरला पाण्याची उपलब्धता आहे का नाही आणि तुझं दर्शन होईल का नाही चव्हाणसाहेबांनी सांगितलं की फांडुराला ही तुझी चंद्रभागाने अडवली की अडवल्याच्या नंतर या दुष्काळी तिथं पाणी जाईल पाणी जाऊन मंगलवेद्याची प्रसिद्ध ज्वारी त्यासारखं ज्वारीचं पीक घेतलं जाईल आणि चिंता शेंटारखरा कधी वाचणार नाही तर त्या ज्वारीच्या कंसाच्या दाण्यामध्ये पांजुरंगाचं दर्शन त्याला त्या ठिकाणी मिळेल आणि त्यावेळी तो अत्यंत खुशीने जाईल हे भाषण मला आहे आणि ती आता उदय उभी आता त्या ठिकाणी सांगितलं अभिरुद्ध असतानी की या जिल्ह्यामध्ये चाळीस साखर शासने महाराष्ट्राचा पहिला शेतकऱ्यांच्या कारखाना या जिल्ह्यामध्ये माई नगरला निघाल आणि पहिल्या शेतकऱ्यांच्या माहितीचा सहकार्य साखर करताना शर्ताराव मोहितांच्या नेतृत्वाखाली अकृन इथं निघाला आणि त्यावेळी मी अनेकदा जात असे जिल्ह्याचा फायदा वंशिव जात असे आणि अभिमान वाटत असे की या जिल्ह्यामध्ये एक दृष्टा होता तिथे आज व्हायला पण सरकार किती बदल लावा आज चाळीस साखर कारखाने या जिल्ह्यामध्ये साखरेचं उत्पादन करतात ही साखर सर्व हिंदुस्थानामध्ये जाते देशाच्या बाहेर सुद्धा या योजनेनं लोकांची स्थिती सुधारली संपनात आली आणि काळे आईचं विमान दाखवणारा ही कष्ट केली त्यांनी शेतीच्या क्षेत्रामध्ये नवीन नवीन बदल केले आम्हा लोकांचा प्रयत्न होता की हलवानाच्या संबंधी हा जिल्हा महाराष्ट्राचा महत्वाचा जिल्हा होणं शक्य आहे आणि त्या दृष्टीनं काही फावलं टाकली अखंबडीच आज या जिल्ह्याची द्राक्ष ही जगामध्ये जातात या दिल्याचे डाळी जगामध्ये जातात आज या जिल्ह्याची केळी जगामध्ये जातात संदर्भाची क्रांती एका उजणीमुळं आणि कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांच्या मुळ आज या ठिकाणी झाली एका सार्थ अभिमान तुला सगळ्यांना आहे आंदोलनाची कृपा आहे त्यामुळे या प्रकारचं यश हे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करता आलं अनेकांच्या बरोबर काम करण्याची संधी मला स्वतःला सुधारली अनेक नेते या ठिकाणी होऊन गेले मला शिबी त्यांची नावं घेतली विशेषता उदम राना सुधाकर परिसर महादर भालके या सगळ्यांच्यावर काम करण्याची संधी मला सत्ताला मिळाली आणि त्या काळामध्ये माझ्यावर काम करायला सुशील कुमार शिंदे हे अधिकारी होते मला आठवते कदाचित कोणी तिला माहिती का नाही मला माहीत नाही सुशील कुमार शिंदे हे मुंबईमध्ये होते माझी इच्छा होती की त्यांनी विधानसभेत जावं हेच अनेक लोकांनी केला जांधी मिळाली नाही दलितांच्यासाठी यांच्यासाठी करमाची जागा होती आणि सगळ्यांनी सुशील कुमार शिंदेना आग्रह केला की तुम्ही करमाळ्याचं उभारा त्या काळात तिकीट वागायची तिकीट वागायला आम्ही यशवंतराव चव्हाणांच्याकडे गेलो यशवंतरावजींना सांगितलं की तरुण माणूस आहे शिक्षित आहे त्यांना संधी द्या चव्हाण सावणांनी मान्यता दिली त्याचं तिकीट झालं त्याला फगणजी देवीचे लागत असे आणि दिल्लीच्या वैद्यकीमध्ये हा प्रस्ताव गेला इंदिराजी त्या ठिकाणी होते जगजीवनराव त्या ठिकाणी होते जगजनरावांनी सुशील कमार शिंदे आयोजित हजी सोनवणे नावाच्या एका त्यांच्या सहकार्याचं नाव सुचवलं आणि लोकांनी आग्रह केला आणि इंदिरा गांधी जगजनराव हे वरिष्ठ नेते आहेत आणि त्यामुळे त्यांचं ऐकावं लागेल असं सांगितलं शिंदे साहेबांचं तिकीट कसलं आणि अस्वस्थ झालं दुःखी करत आलो आणि काहीतरी काम करायचं ठरलं तीन महिने झाले निवडणुका झाल्या तयार पाणी सोनवणे निवडून गेले आणि थोड्या दिवसांनी ते आजारी पडले आणि त्यांचा अंत झाला त्यांचा मृत्यू झाल्याच्या नंतर जागा रिकामी झाली आणि त्या रिकामी जागेवर नामदेवराव दत्ता आणि शंकरराव या सगळ्यांच्या साथीने आम्ही सुशील कवार शिंदेच्या उमेदवारीच्या ठिकाणी केली आणि प्रचंड वर्षाने करणाऱ्याच्या जनतेनं सोलापूरच्या जनतेनं त्यांना निवडून दिली आणि मला आनंद एका गोष्टीचा आहे की निवडून गेले थोड्या दिवसात मंत्री झाली आणि नुसत्याच मानसी तिथे झाले नाही तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊन या दि्याचं नाव लेखीत देशामध्ये वाढवायचं काम आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या नंतर देशाचा गृहमंत्री होण्यापर्यंत ते पोहोचले आणि सोलापूर जिल्ह्याची प्रतिष्ठा ही सबध देशामध्ये याचं ऐतिहासिक काम त्यांनी केलेलं होतं आनंद आहे की आम्ही अनेक लोकांनी एकत्रित काम केलं सरकार वैद्यसाहेब होते आम्ही लोक जुनियर होतो पण सदावर होतो विजयदादा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते मी स्वतः बालकपंथी होतो आणि आम्ही सगळ्या किती बघित संवानं एकत्र भरणानं काम करण्याचा दृष्टिकोन हा आम्हाला सगळ्यांचा होत असे आणि त्यांना सोलापूर जिल्ह्यातल्या सर्वसामान्य जनतेने अंतर्सनापासून आणि साथ दिली आणि त्याबद्दल या जिल्ह्याचा चेहरा बदल जात असेल यासाठी आम्ही सगळ्यांनी साहूदायपणानं काळजी घेतली आणि शिंदेसाहेबांना मोठी संध्यामुळे अधिक काम त्यांच्या वर्षभर या ठिकाणी होऊ शकलं हिजी बदलली आता आपण दोन तरुणांचं भाषण ऐकलं आपण या ठिकाणी प्रणितीचं भाषण ऐकलं आणि सदाच्या मतदारसंघाच्या उमेदवाराचं भाषण ऐकलं लोकांच्या वडील लोकांच्या आधीची फिरी आम्हाला लोकांच्यावर काम करत आज ती फिरी हळूहळू नव्याला प्रोत्साहन देण्याच्यासाठी बाजूला झाली आणि नव्यांना ही संधी दिली ज्या पद्धतीनं या निवडणुकीचा प्रचार लागले या दोघांचा विचार दोघांची वाचणं मी ऐकली आणि ऐकतोय की फायद्याच्या नंतर या जिल्ह्याला या जिल्ह्याच्या प्रश्नाची नव्हे तर महाराष्ट्राच्या फासनांची नोंद लोकसभेला घेण्याच्या साठी दृष्टी आणि कर्तृत्व असलेले असे दोन्ही उमेदवार या ठिकाणी आहेत आणि त्या दोघांच्या विजयाच्या नंतर तुम्हा लोकांच्या फाटिंच्या नंतर हा जिल्हा पुन्हा एकदा राष्ट्रीय पातळीवर संसदेमध्ये चमकऱ्याच्या राहणार नाही याची मला पूर्ण खाती आली निवडणुकाची महत्वाची आधीच्या वक्त्यांनी सुद्धा सांगितलं आज या देशाने नरेंद्र मोदी नावाच्या ग्रस्तांच्या हातामध्ये देशाची सत्ता आहे लोकशाहीमध्ये सत्ता कोणाला नसते ती लोकांच्या लोकांच्यासाठी चालवायचा अधिकार असतो पण निराली ही सत्ता ही जमीन फाय लोकांच्यासाठी चालवायची भूमिका ही सत्ते त्यांनी घेतली पाहिजे हा थाय चित्र दिसतं मोदी साहेबांच्या हातामध्ये जी सत्ता आहे त्या सत्तेच्या नंतर महाराष्ट्रामध्ये देशामध्ये हिंसा भाषण देतात काय भाषण देतात जवाहरलाल नेहरूंच्या टीका कर राजीव गांधींच्या टीका राहुल गांधींच्या टीका कर अरे तुम्ही देशाच्या प्रधानमंत्री आहात मला कोणत्याही सांगितल्याची गोष्ट झाली आहे प्रधानमंत्री एका असत नाही तो संपूर्ण भारताचा असतो आणि त्यांनी प्रत्येक नागरिक हा आपला आहे आणि त्याच्या आपण घेतत आहोत ही दृष्टी दृष्टिकाण ठेवली पाहिजे पण जवाहरलाल नेहरूंचा टीका करण्याच्यासाठी असा वेळ मोदी साहेब भारतात ज्या जवाहरलाल नेहरूंनी ने स्वातंत्र्याच्या आधी आयुष्याचे अनेक वर्ष इंग्रजांच्या तुरुंगात घालवली आणि तेव्हा आम्हाला गांधींच्या विचाराने देशाला स्वातंत्र्य करून दाखवलं देशाचं स्वातंत्र्य लढावल्याच्या नंतर संसदीय लोकशाही पद्धतीने आणि आधुनिक विज्ञानाचा आधार देऊन हा देश पुढे नेण्याचा आणि देशाचा नावलौकिक जगात करण्याच्या ऐतिहासिक काम जवाहरलाल नेहरूंनी केलं त्यांच्या टीका करण्याचं काम तुम्ही करता का कथासाठी टीका त्यांच पण करतात बाकीच्या टीका करतात अन्य राजकीय पक्षांच्या टीका करता अरे प्रधानमंत्री तुम्ही तुम्ही सगळ्यांना घेऊन चाललं पाहिजे पण ती भूमिका त्यांची नाही जाईल त्या ठिकाणी त्यांचं भाषण आहे का आधीच्या वाक्याने सांगितलं चार दिवसाच्या पूर्वी त्यांनी एका ठिकाणी भाषण केले आणि जाती जातीमध्ये धर्मा धर्मामध्ये अंतर निर्माण होईल अशा प्रकारचं भाष्य त्या ठिकाणी त्यांनी करून दाखवले अनेक प्रकारचे निकाल त्यांनी घेतले अनेक प्रकारचे शीका टिपणी त्यांनी अनेकांच्या घेतले राहुल गांधी एक उदयाला आलेला तरुण सवन देशाची स्थिती संबंधाच्यासाठी काश्मीरपासून कन्याकुमारी चालत जातो उन्हा थाळत जातो रस्त्याने वेचणाऱ्या लोकांना भेटतो त्यांच्या समस्या समजून घेतो आणि बाहेर न उद्या संधी मिळाली किंवा ना मिळाली तर ज्या लोकांच्या समस्या दूर ते विचार करतो तर राहुल गांधींच्या शहादा म्हणती का करायची कारण त्यांनी काय केलं कमीत कमी त्याच्याबद्दल चांगलं बोलता नाही आलं तर वाईटचं बोलणार का पण ही भूमिका या प्रधानमंत्र्यांच्या ना अंतकरणामध्ये नाही ते देश चालवायचा पण त्यांच्या एका विशिष्ट विचारसरणीचा नेता अग्र धरणाऱ्या लोकांच्यासाठी चालवायच्या हे सूत्र घेऊन आज ते देशाचं काम करतात आणि देशाच्या समोर सरकारची स्थिती आहे लोकशाहीवर त्यांचा हो किती विश्वास आहे याची संख्या आज लोकांच्या लोकांच्या मनात सरकार हा फिल्म वाटतो सत्तेचा वापर हा लोकांना प्रोत्साहित लोकां करण्याचा आज धारकण नावाचं राज्य ते झारखण हे आदिवासींचे राज्य तिथे आदिवासी मुख्यमंत्री आहे त्या आदिवासी मुख्यमंत्र्यांनी त्यांचे काही फॅस सुचले नाहीत आणि केंद्र सरकारून सीता शिवणे केली मोदी साहेबांच्या सरकारने त्या मुख्यमंत्र्याला आज तुरुंगामध्ये मुख्यमंत्री तुरुना देशाची राजधानी दिल्ली दिल्लीमध्ये तीन वेळेला निवडून आलेला मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल त्याचं नाव अनेक क्षेत्रात अतिशय चांगलं काम त्यांनी केलं तिथल्या शाळा तिच्या संसदी संस्था तिच्या आरोग्याच्या संस्था तिच्या क्रीड्याच्या क्षेत्राच्या संस्था या प्रत्येक ठिकाणी एक ससा उंचे अशा घाताचं काम अरविंद केजरीवालनी केलं की ते काम बघण्याच्यासाठी देशातून तर येतात पण देशाच्या बाहेरून सुद्धा लोक येतात आज त्या अरविंद केजरीवालनी केंद्र सरकारच्या धोरणात टीटाची भारी केली आज त्याला तुरुंगामे दिसतात मुख्यमंत्री लोकांनी निवडून दिलेला तीन तीन वेळेला नेऊ मत मानतो आणि लोकशाहीमध्ये मत मानण्याचा अधिकार हे सर्व सत्य असताना ते मत आम्हाला फसवत नाही त्यासाठी तू चुरू लागला त्यांचे काही खासदारांना चुरू लागतात ममता बॅनर्जीच्या काही मंत्र्यांना त्यांच्या खत वेगळे गेले महाराष्ट्रामध्ये उत्सव काम नसताना अनिल देशमुखामध्ये सहा महिने त्यांची शूच केली अशा प्रकारचं काम सामनाचे संभाजक आणि पार्लमेंटमध्ये माझे सहकारी संजय राऊत शिवसेनेचे नेते उत्सव उत्सवात टीका केली पण त्यांना तुरुंगावर देत सत्ता तुमच्या हातामध्ये आहे तुमच्या विचाराच्या विरुद्ध रशियाचा होतील आणि तुमच्यामध्ये करत काय आज रशियामध्ये हुकुमशाही जर असेल तर ती हुकुमशाही हळूहळू भारतामध्ये आणण्याचा तुमचा प्रयत्न आहे अशी शर्धा लोकांना आली तर त्याबद्दल लोकांना दूर देता येणार नाही याचा देताना एकच आहे आपण जागृत राहिलो नाही परिवर्तन केलं नाही हुकुमशाहीच्या पद्धतीनं देशाचा कारभार करणाऱ्या ज्या ज्या विषयी आहेत त्या या देशाचा मूलभूत लोकशाहीचा अधिकार उद्ध्वस्त केल्याचं राहणार नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणजे जवाहरलाल नेहरूने बाकीच्या सगळ्या नेत्यांनी जो मूलूत अधिकार दिला तो अधिकार जतन केला पाहिजे त्या अधिकारावर आज संसदाचे आणि त्यासाठी तुम्ही मी सगळ्यांनी जागृत राहिला पाहिजे आणि त्यासाठीच ही निवडणूक महत्वाची आणि त्या निवडणुकीमध्ये मला आनंद आहे की राजकीय पक्षाने या दोन तरुण उमेदवारांना धैर्यशील एका बाजूला आणि फनी एका बाजूने या दोघांनाही संधी दिली तुमच्या हाताचा विक्रम करून त्यांना महादेशाच्या लोकशेमध्ये पाठवा मी तुम्हाला खात्री देतो मी सुद्धा संसदेमध्ये आहे या नव्या फिरीच्या उत्तम जाणकार प्रतिनिधींना या दिल्याच्या प्रश्नाच्यासाठी त्यांना कुठलीही अडचण आली त्यांच्या पुढे कुठलंही सांगत आलं तर मी आणि आमचे सिनियर्स अधिकारी त्यांच्या पाठीशी राहतील आणि त्यांच्या मार्फत तुमचे सगळे प्रश्न शोधून घेऊन त्यांना साथ देण्याचं काम केलं जाईल एवढीच खात्री या ठिकाणी देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो धन्यवाद साहेब या ठिकाणी सोलापूर आणि माडा लोकसभा मतदार संघाच्या निवडणुकीच्या निमित्तानं